नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputravlogs. मित्रांनो, आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी एक बिझनेस करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामध्ये दोन ब्रँड तुमच्या समोर आणलेले आहे. त्या दोन्ही ब्रँडपैकी कुठला ब्रँड निवडला पाहिजे आणि तुम्ही जर बिझनेस करणार असेल तर ह्या दोन्हीपैकी कोणता ब्रँड तुम्ही निवडाल ते आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आजच्या business video मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, इथं मी दोन व्हिडिओ काढलेले आहेत व दोन मी ब्रँड तुमच्यासमोर ठेवत आहे. तर त्या दोन्ही ब्रँडपैकी एक काही मी विश्लेषण केलेलं आहे. आता त्या दोन्ही ब्रँडचं मी काही थोडंफार माहिती घेतलेली आहे अथवा स्टडी केलेला आहे. तर हे पहिला जो ब्रँड आहे बघू शकता, हे आहे एक कब्बशी म्हणून एक टीवाला आहे. कब्बशी, येवले अथवा प्रेमाचा चहा म्हणा अथवा साईबाबा चहा म्हणा, असे भरपूर ब्रँड टीवाले आहेत सध्या महाराष्ट्रात. आणि त्यांचे जो फ्रँचायझी वगैरे पंचवीस तीस लाख, दहा पंधरा लाख असे मोठमोठ्या किमतीमध्ये त्यांचे फ्रँचायझी आहेत जर आपल्याला ते बिझनेस सुरू करायचं असेल तर. आणि हे बघू शकता, त्या बिझनेस जर आपल्याला करायचं असेल तर एवढे सामान लागतात, एवढे भांडवल त्यामध्ये गुंतवावं लागतं. बघू शकता, हे बघा,
मोठमोठे थर्मास, महागडे fridge, C C T V camera, मोठमोठे भांडे, वॉटर बॉटल, कारागीर.
आणि कम से कम दहा ते पंधरा लाख तरी भांडवल या बिझनेस टाकण्यासाठी लागतील. हे आहे चहाचे बिझनेस मित्रांनो. मेन उद्देश लोकांना चहा सर्व करायचा, म्हणजे वेळेला चहा पाहिजे, वेळेला चहा पिलं पाहिजे असं तर प्रत्येक भारतीयांना वाटतं की थोडं जर टेन्शन आला तर थोडं जर असं बोरिंग वाटतं ते जाऊन चहा वगैरे पितात. तर तशा पद्धतीने या शहरात तो इवन गावात पण असे चहाचे स्टॉल असतात, चहाचे दुकान असतात. पण हे जे सध्याचे ब्रँड आहेत, जे ब्रँड टीवाले आहेत, फॉर एक्झाम्पल मी सांगितल्याप्रमाणे येवले म्हणा अथवा साईबाबा म्हणा तो सलगर टी, असे भरपूर मोठे मोठे ब्रँड वगैरे आहेत. तर त्यापैकी मी तुम्हाला हे दो हे पहिली जो ब्रँड आहे ह्याच्यामध्ये भरपूर पैसे गुंतवावं लागतं आणि ब्रँडेड माल आहे, तो ब्रँड आहे, तो स्वच्छ आहे, नीटनेटकं आहे आणि भरपूर मोठमोठे लोकं पण येतात आणि मिडियम लोकं पण येतात. आणि अतिशय जे गरीब असतात ते चहा पित नाही, कारण अतिशय गरीब आहे ते छोटं मोठं स्टॉल बघत असतात, तिथे पाच रुपयामध्ये चहा भेटेल, सात रुपयामध्ये भेटेल, पण इथं दहा रुपयाला कप असतात. पण नीटनेटकं आणि ब्रँडेड बघून काही लोकं इथं जात नाही, त्यांना वाटतं की महागड असेल. तर हे दुसरी बाजू बघा, ही पण चहाचं आहे आणि ते पण चहाचं आहे. हे बघू शकता, हे जो स्टॉल आहे इथं काही भांडवल लई झालं दहा ते पंधरा हजार रुपये भांडवल लागेल मित्रांनो ही चहाचे स्टॉल टाकायला. तर मी पण असंच एक विचार केला की आपल्याला जर बिझनेस करायचा असेल तर कुठला बिझनेस केलं पाहिजे, कोणतं ब्रँड निवडलं पाहिजे. जर हे मोठं ब्रँड जर आपण सुरुवातीला करायचं असेल तर कॉमन लोकं तर गरीब लोकांना हे जमत नाही, हे जे मोठे मोठे लोक आहेत त्यांना हे जमतं, पण आपण गरीब काय केलं पाहिजे, आपण जे कॉमन लोक आहेत ते काय केलं पाहिजे, असे सुरुवातीला एक छोटे जे असे एक स्टॉल उभा राहायचा, तो एक टपरी सुरू करायचा आणि तिथं दहा ते पंधरा हजार आम्ही इकडून तिकडून गोळा करून सुरू करू शकतो. म्हणजेच बघू शकता मित्रांनो, बिझनेस करण्यात फक्त आपले will power पाहिजे, विश पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे. इच्छाशक्ती असेल तर दोन्हीपैकी आपण कुठलाही बिझनेस करू शकतो. पण पहिल्याच्या जो ब्रँडवाला आहे ते ब्रँडवाला पोहोचण्यासाठी आपण इथून सुरुवात केलं तर आपण नक्की त्या ब्रँडवाल्याकडे पोहोचतो अथवा ते आपण स्वतःचे ब्रँड तयार करू शकतो. मग मित्रांनो, आपल्याला असा विषय वाटतं की जर आपल्याला एक चहाचे दुकान टाकायचं असेल तरी आपल्याला पंचवीस लाख, तीस लाख, वीस लाख रुपये खर्च करावा लागतं शहरात. पण असं काही नाही. तर हे हे जो टी स्टॉल आहे, असं छोटे छोटे का तर कोपऱ्यात तुम्ही टी स्टॉल करू शकता.
आपण पण सुरू करू शकतो. असंच माझ्या मनात पण आलं की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपलं कुठलं तर बिझनेस टाकला पाहिजे, म्हणून मी एक विचार करत आहे मित्रांनो. तर नक्की काय करावं पाहिजे की पहिला तर आपल्याला जमत नाही, तर दुसरं केलं की दुसरं केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे, आणि दोन्हीमध्ये कुठला बिझनेस योग्य चाललेला तो कुठला एकदम भारी चालेल कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि तुमचं मत काय आहे माझ्या या व्हिडिओबद्दल तुम्ही पण कमेंटमध्ये बोला. आणि जर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक्स आणि subscribe करा. धन्यवाद मित्रांनो.